पाहुली चालती पंढरीची वाट. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावानेही संबोधले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशीची तिथी ही प्रत्येक महिन्यात दोनदा येते. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते व विधिवतपणे पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावानेही ओळखले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या देहू, आळंदी अशा विविध ठिकाणाहून पंढरपूरला मार्गस्थ होतात. विठू नामाचा गजर, टाळ, मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आषाढी वारीची तिथी, शुभ मुहूर्त व महत्त्व काय आहे ते. तर आषाढी एकादशीची तिथी आणि शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी, पद्मनाभा किंवा आषाढी एकादशी साजरी केली जाते. यंदा आषाढी एकादशीची तिथी सतरा जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही सोळा जुलैला रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर सतरा जुलै रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटाला सपल संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशी ही तिथी सतरा जुलैला साजरी करण्यात येईल. आषाढी एकादशीचा शुभ योग आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी योग आणि शुभ योग आणि शुक्ल योगाचा संयोग असणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाची कामे देखील केल्याने तुम्हाला लाभ होईल. आता आषाढी एकादशीचे व्रत पारायण कसे करावे?
आषाढी एकादशीचे व्रत हे अठरा जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल. व्रत सोडण्याचा शुभ वेळ ही सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपासून ते आठ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशी दशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. या दिवसापासून पुढील चार महिने भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. या काळात शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. यामध्ये लग्न, मुंज, वास्तुशांत अशी जी शुभ कार्य जी आहे ती शुभ कार्य या चातु काळामध्ये केली जात नाहीत. या काळामध्ये व्रत वैकल्य केली जातात. पुराण काळानुसार श्री विष्णू या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्या त्याच्या राज्याचे रक्षण करण्याचे वचनही दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वा द्वारपाला म्हणून पाताळाला जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीचा मानला जातो. भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराजाच्या राज्यात जातात आणि कार्तिकी एकादशीला क्षीरसागरात परत जातात अशी मान्यता आहे. या दिवशी या विशेष मंत्राचा उच्चार करून भगवान श्री विष्णूंना झोपवले जाते. अर्थात हे परमेश्वरा, तुझ्या जागे होण्याने सृ संपूर्ण सृष्टी जागृत होते आणि तुझ्या झोपण्याने सर्व सृष्टी गतिमान आणि अचल झोपी जाते. तुझ्या कृपेने ही सृष्टी झोपते व जागते. तुझ्या कृपेत आमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव कर. तसेच आषाढी म्हणजेच हरिशयाची एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा विधीनुसार करावी, जेणेकरून चार महिने भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम राहतो. यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी ताटावर लाल वस्त्र पसरून श्री विष्णूंची मूर्ती किंवा चित्र ठेवून दिवा लावावा. त्यांना पिवळे वस्त्र कपडा अर्पण करावा, पिवळ्या वस्तू अर्पण कराव्यात. भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करावा. जर कोणाला मंत्र आला नाही तर फक्त हरिनामाचा सतत जप करावा. जर तुम्ही मंत्र जपत असाल तर तुळशी किंवा चंदनाच्या माळेचाही जप करा. त्यानंतर आरती करावी. तर तसेच आषाढी एकादशी दिवशी काही गोष्टी करू नयेत किंवा खाऊ नयेत. यामध्ये बघा, तांदूळ खाऊ नये. आषाढी एकादशीचा उपवास करत नसाल तरीही या दिवशी तांदूळ खाऊ नये. तांदळापासून तयार कोणतेही पदार्थ या दिवशी खाणे टाळावे. या दिवशी तांदूळ खाल्ल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. नंतर तामसिक पदार्थ खाऊ नयेत.
देवशयनी एकादशीला पूर्ण रूपाने सात्विक आचारविचार असावे. या दिवशी तामसिक पदार्थ जसे की मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये आणि कोणाला त्याही प्रकारची नशाही करू नये. तंबाखू आणि सिगारेट ओढू नये. या दिवशी विडा देखील खाऊ नये. अशा या पदार्थाचे सेवन केल्याने मनात वाईट विचार येऊ शकतात. त्यानंतर तिसरा आहे मनात वाईट विचार येऊ नये. आषाढी एकादशीला कोणाप्रती वाईट विचार आणू नये आणि केलेल्या वाईट कोणालाही वाईट बोलू नये. जर आपल्या मनात एखाद्याप्रती द्वेष, ईर्ष्या, लोभ असल्यास या दिवशी या विकारापासून दूर राहावे आणि देवी भक देवाच्या भक्तीमध्ये मन रबा रमवावे, तेव्हा पुन्हा सार्थक पूजा सार्थक होईल. चार, ब्रह्मचर्याचे पालन करावे. आषाढी एकादशीला पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे. केवळ शरीराने नाही तर मनाने देखील या दिवशी असे विचार आणणे देखील पाप मनात पाप येणे योग्य नाही. जे ब्रह्मचर्याचे नियमाच्या विरुद्ध असतील. मनावर पूर्णपणे ताबा असावा आणि दिवस केवळ देवाच्या मंत्राचा जप करत घालवावा. रात्री देखील जमिनीवर चटई घालून झोपावे, गादी वापरू नये. अशा प्रकारे आपण या काळामध्ये देव आषाढी एकादशी ही कामे करू नयेत. आषाढी एकादशी जवळ आली की आपल्याला दिसणारे चित्र म्हणजे वारकरी संप्रदायाचे लोक हातात केशरी कलरचे झेंडे घेऊन पायी विठुरायाच्या दर्शनाला जाणारी वारीही आपल्याला दिसत असते. हा एक मनमोहक सोहळा आहे असतो जो प्रत्येक वर्षी आपल्याला डोळ्यामध्ये टिपून घेता येतो. या वारकऱ्यांच्या डोळ्यात आपले विठुरायाला भेटण्याची जी आस असते ती काही निराळीच असते. तर वैकुंठ भूमीच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असलेल्या पृथ्वीवर सर्वत्र पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवर केवळ दोनच तीर्थक्षेत्रांचा नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रात अविनाशी तत्वचा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्याला अखंड वास्तव्याने कथन केलेला आहे. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरात विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांचा दरवर्षीचा शिरस्ता आहे. राज्यातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेनुसार ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोचतातच. बोला विठ बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि भक्त विठ्ठल भक्त घेतो, नित्यनियमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वास आहे. त्याच्या नामाविना त्याचे कोणतेच काम होत नाही. अशी भक्तांची वारकऱ्यांचा महासंघ पंढ पंढरपूर या ठिकाणी जाऊन सर्व वारकरी हे पांडुरंगमय होत असतात. या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी क कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त, महत्त्व काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.